पाय घसरून विहिरीत पडल्याने एकाचा मृत्यू. कोगनोळी येथील माळी गल्लीतील रहिवाशी उदय नसगोंडा उर्फ कल्लाप्पा चौगुले, वय 52, यांचे स्वतःचे विहिरीमध्ये शेतात काम करत असताना पाय घसरून पडल्याने मृत्यू झाल्याची घटना शुक्रवार तारीख 22 रोजी दुपारी उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की, हणबरवाडी रोडवर चौगुले मळा म्हणून परिचित असणाऱ्या शेतीवाडीतील त्यांच्या स्वतःच्या विहिरीजवळून शेतातील पाणी पाजण्याची पाहणी करण्यासाठी ते गेले होते. यावेळी त्यांचा पाय घसरला. त्यांना पोहता येत नसल्यामुळे पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. घटना दुपारी 2च्या सुमारास उघडकीस आली. उदय चौगुले नेहमीप्रमाणे सकाळी स्वतःच्या शेतीकडे गेलेले होते. बराच वेळ घरी न आल्यामुळे त्यांचा मुलगा तुषार चौगुले यांनी सर्वत्र शोधाशोध केली. विहिरीमध्ये सदरचा मृतदेह तरंगत असल्याचे दिसून आले. घटना समजताच निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ASI S A Tolgi, हवलदार संदीप गाडीवडर, गजानन हवलदार, गौस हवलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी महात्मा गांधी हॉस्पिटल निपाणी येथे पाठवण्यात आला. उदय चौगुले यांच्या पश्चात पत्नी, मुलगा असा परिवार आहे. घटनास्थळी व परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.